श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 23 November. आजचे बोधवचन. जे निश्चित नाही त्याचे नाव कल्पना होय. देव आहे असे निशंकपणाने वाटणे ते ज्ञान होय. श्रीराम. जे निर्माण होते ते नाश पावते. जे स्वयंभू आहे ते अविनाश आहे. या दृष्टीने ब्रह्म म्हणजे देव फक्त स्वयंभू आणि अविनाश आहे. देव आहे असे निशंकपणे वाटणे हे ज्ञान होय. अविनाश ब्रह्माचे ज्ञानही अविनाश आहे, पण ब्रह्म अतिसूक्ष्म आहे. ते ज्ञानदृष्टीनेच जाणता येते. निर्मित वस्तू इंद्रिय गोचर असते. तिचे स्थूल स्वरूप स्थूलदृष्टीने जाणता येते. उत्पत्ती, स्थिती, गती या विकारांनी ती बद्ध असते. आज आहे तशीच ती निरंतर असत नाही. अशा विकारी आणि अनिश्चित दृश्याला सत्य मानणे ही कल्पना होय. ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या हे खरे ज्ञान. बाकी सगळी कल्पना किंवा भ्रम होय. भ्रमेणाहम भ्रमेणे त्वं भ्रमेणोपासका जनः भ्रमेणेश्वर भावत्वं भ्रममूलमिदं जगत. म्हणजे मी, तू, उपासक, ईश्वर हे सर्व आहे असे वाटणे ही कल्पना आहे. समर्थ म्हणतात, एक परब्रह्म संचले कदापि नाही विकारले, त्या वेगळे भासले ते भ्रमरूप. पण देहबुद्धीमुळे ब्रह्म मिथ्या आणि जग सत्य अशी आपली अवस्था असते. कारण स्थूल देह हा स्थूल जगाचाच अंश असतो. म्हणून देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी असा समर्थांचा मनोबोध सांगतो. त्याशिवाय देवाचा निश्चय निसंशयपणे होणार नाही आणि संशयाची Sadhana ही व्यर्थ ठरेल.
म्हणून देहबुद्धी हे झडे तरीच परमार्थ घडे, देहबुद्धीने बिघडे ऐक्यता ब्रह्मीची. देहबुद्धीतून संशय जन्मतो. समर्थ म्हणतात, संशयाचे ज्ञान खोटे, संशयाचे वैराग्य पोरटे, संशयाचे भजन बोखटे, निर्फळ होय व्यर्थ संशयाचा देव, व्यर्थ संशयाचा भाव, व्यर्थ संशयाचा स्वभाव, सर्व काही. म्हणजे देवाचा निश्चय नसेल, देवाच्या अस्तित्वाविषयी शंका असेल तर त्याचे पोथी वाचन, त्याची विद्वत्ता, श्रेष्ठता व्यर्थ आहे. संशयी साधकाला गती नाही, समाधान नाही, आनंद नाही की मोक्षही नाही. आता ज्ञान म्हणजे काय? या प्रश्नाला समर्थांचे उत्तर असे आहे, ऐक ज्ञानाचे लक्षण. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान. मुख्य देवास जाणावे, सत्य स्वरूप ओळखावे, नित्यानित्य विचारावे या नाव ज्ञान. दृश्य पदार्थ जाणीजे, त्यास पदार्थ ज्ञान बोलिजे, शुद्ध स्वरूप जाणीजे या नाव स्वरूप ज्ञान. म्हणजे आपणच ज्ञानस्वरूप आहोत. आत्मज्ञान म्हणजे स्वरूप ज्ञान. हा आत्मा आपल्या अंतर्यामी आहे, तो नश्वर देहाने झाकला आहे. आत्मानुभव हे ज्ञान आहे. महावाक्य अहम ब्रह्मास्मी हे ज्ञान. पण हे लक्षात घ्यावे की महावाक्य उपदेश भला, परी त्याचा जप नाही बोलिला, तेथीचा तो विचारची केला पाहिजे साधके. म्हणजे नित्यानित्य विवेक, सारासार विचार, चिंतन मनन, सत्समागम, अनुसंधान यामुळेच ज्ञान होते. ज्या साधनेत देवाचा निश्चय नाही ती कल्पना, आणि ज्या साधनेत देवाचा निश्चय आहे ती Sadhana म्हणजे ज्ञान होय. श्री गोंदवलेकर महाराज सांगतात की कल्पना करायचीच असली तर ती भगवंताविषयी करूयात. भगवंत हा दाता आहे, त्राता आहे, सुख देणारा आहे अशी कल्पना करूयात. त्यात खरे हित आहे. यानेच संसार सुखाचा होईल. थोडक्यात एक भगवंत सत्य आहे, बाकी सर्व निखळ कल्पनारूप आहे. म्हणून शास्त्राभ्यास नको, श्रुती स्मृती नको, तीर्थास जाऊ नको, ज्याची या स्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको. म्हणजे जे निश्चित नाही त्याचे नाव कल्पना होय. देव आहे असे निशंकपणाने वाटणे हे ज्ञान होय.
श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.